पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हाऊस ऑफ प्रेयर दुबई फाउंडेशनच्या वतीने नाताळनिमित्त ख्रिश्चन पाळक यांना ख्रिसमस किटचे वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की हाऊस ऑफ प्रेयर दुबई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजय सौंदडे यांच्या वतीने नाताळ निमित्ताने मिरज येथील अहुजा पार्क येथे हाऊस ऑफ प्रेयर दुबई या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर नाथानियल ससे, हातकणंगले माजी आमदार राजीव आवळे यांच्या हस्ते किटचे वाटप करण्यात आले. यावेळी गांधी चौकी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर, गोपनीय शाखेचे खरात उपस्थित होते. विजय सौंदडे यांनी 2018 साली फाउंडेशनची स्थापना केली होती. कोरोनाच्या काळामध्ये सदर फाउंडेशनच्या वतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून ख्रिश्चन धर्माचा प्रचार व प्रसार केला. कोरोना काळामध्ये माणूस माणसाला जवळीक करत नसताना सोशल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रार्थना करून ख्रिश्चन धर्माचा प्रचार व प्रसार केला. अनेक वर्षापासून दोघे भाऊ दुबईमध्ये नोकरीनिमित्त स्थायिक असून गोरगरिबांची तसेच ख्रिश्चन बांधवांची सढळ हाताने मदत करत असतात. House of the prayer Dubai ही संस्था आज मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन बांधवांशी जोडली गेली असून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. ख्रिसमस 2024च्या निमित्ताने ख्रिश्चन धर्माचा प्रचार व प्रसार करणारे पाळक व महिला पाळक यांच्यासाठी ख्रिसमस किटचे वाटप करण्यात आले. सांताक्लॉज वेशभूषा धारण करून लहान मुलांना चॉकलेट, खेळणी, खाऊचे वाटप करून नाताळच्या शुभेच्छा देण्यात आल्या. धार्मिक गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पीडित शोषित बांधवांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
लैला समुद्रे, उज्ज्वला दाभाडे, बेगम सकटे,
त्याचबरोबर आशा फाउंडेशन संस्थापक सचिन सौंदडे हे सुद्धा सन 2009 पासून फाउंडेशनच्या माध्यमातून ख्रिश्चन धर्माचा प्रचार व प्रसार करण्यात ख्रिश्चन बांधवांची मदत करत असतात. सदर कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रम विजय सौंदडे यांच्या नियोजनार्थ संपन्न झाला.
बेगम सकटे, सौ उजगरे,
यावेळी रमेश मोहिते, श्रद्धा मोहिते, शिवाजी चंदनशिवे, संजय वायदंडे, सुवंदित काळे, मयूर मोहिते, रितेश तिवडे, संदीप सौंदडे, पुष्पराज तांदळे यांनी उत्कृष्टरित्या नियोजन केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आम्ही तुला धन्यवाद देतो, तुला गौरव देत आहोत. आणि प्रभूजी, आज इथं जमलेल्या प्रत्येकाच्या नावामध्ये तो आशीर्वाद मोकळा करत आहे. देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची शांती आणि कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता आणि सुसंबरोबर आणि विशेष करून ह्या सर्व जे प्रभूजी पास्टर्स.
आज हाऊस ऑफ प्रेयर दुबई आणि आशा फाउंडेशन यांच्या वतीनं या समाजामध्ये, खेड्यापाड्यामध्ये आणि काही गावांच्यामध्ये कार्यरत असलेल्या पाळकांना आणि विधवा महिलांना किटचं वाटप आणि साड्यांचं वाटप करण्यात आलं. हा ख्रिस्त जन्माचा जो आनंद आहे त्याचा संदेश सर्व तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी त्यांनी हा संकल्प घेतलेला होता आणि आज त्या निमित्तानं त्यांनी या सर्वांना किट आणि साड्यांचं वाटप केलेलं आहे. येणारे ख्रिस्त जयंती आणि त्याच्याशी निगडीत असलेला सर्व आनंद आपल्या सर्वांना मिळावा अशी मी ख्रिस्तचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे येणारं नवीन वर्ष हे सर्वांना लाभाचं, आशीर्वादाचं आणि एका मोठ्या दयेचं असं असावं अशी मी सर्वांच्यासाठी प्रार्थना करतो. विजय सौंदर्येंना मी खूप वर्षापासून ओळखतो आणि त्यांना खरोखर या तळागाळामध्ये काम करणाऱ्या पाळकांची खूप त्यांना कळवळा आहे आणि त्यांना त्यांचा नाताळ हा चांगला साजरा केला जावा, त्यांच्याकडं देखील आपल्या सर्वांचं लक्ष जावं यासाठी प्रत्येक वर्षी ते एक छोटासा संकल्प करतात आणि यावर्षीच्या संकल्पाप्रमाणे आपण त्यांचे सगळे वाटप किटचं केलेलं आहे. आणि प्रत्येक वर्षी हे करत असताना त्यांची जिद्द टिकून आहे आणि ते आपल्या सर्व मित्रांच्याद्वारे, त्यांच्या मित्रमैत्रिणींच्याद्वारे, बंधूंच्याद्वारे हे काम आजपर्यंत त्यांनी चालू ठेवलेलं आहे. हे असंच त्यांनी पुढं चालू ठेवावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि ख्रिस्ताचरणी त्यांच्यासाठी आणि हे आजचे सर्व आयोजक यांच्यासाठी देवाची विशेष प्रार्थना असावी, दया असावी अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या ख्रिस्ती बांधवांनी जे ख्रिस्तापासून जी आपल्याला मिळालेली प्रेमाची जी शिकवण आहे ती एकमेकाच्या बरोबर प्रेम देऊन चालू ठेवावी. तिरस्कार किंवा द्वेष आणि मत्सर हे न करता एकमेकावरती, आपल्या दुश्मनावरती देखील आपण प्रेम करायला शिकलं पाहिजे. ही जी ख्रिस्ताची जी शिकवण आहे ती सर्व ख्रिस्ती बांधवांनी पाळावी अशी मी सगळ्यांना या ख्रिस्त जयंतीच्या निमित्तानं ही शुभेच्छा देतो.
बोलू का? हाऊस ऑफ प्रेयर दुबईच्या वतीनं आज मिरज आणि मिरज शहरातील आणि सर्वच ग्रामीण भागामधील देवाची सेवाभावी करणारी जी सेवा करणारे जे लोक आहेत, पास्टर्स आहेत, त्यांना सौंदर्य परिवाराच्या वतीनं, त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं जे किट वाटप करण्यात आलं आणि हा जन्मोत्सव, येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव फक्त आपल्या परिवारापुरतं मर्यादित न राहता इतरांच्याही सगळ्या परिवारामध्ये तो आनंदोत्सव साजरा झाला पाहिजे ही भावना ठेवून सौंदर्य परिवारानं हा उपक्रम राबवला. मी त्यांचंही अभिनंदन करतो, परमेश्वराजवळ प्रार्थना करतो त्यांना चांगलं दिवस येवो, त्यांना त्यांच्या सगळ्या इच्छा मनोकामना परमेश्वरानं पूर्ण करावेत अशी प्रार्थना करतो. आणि ही ख्रिस्त जयंती व येणारे नवीन वर्ष आपल्या सगळ्याच या सगळ्या मिरज शहराला, सांगली जिल्ह्याला आणि अखंड भारत देशाला, जगाला आनंद सोहळा हा आनंदानं साजरा करायची परमेश्वरानं पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्यामुळं हा ख्रिस्त जन्मोत्सव आपण सगळ्यांनी एकमेकावर प्रेम करून सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंद देऊन हा जन्मोत्सव साजरा करावा अशी या निमित्तानं विनंती करतो.
आम्ही तुला धन्यवाद देतो, तुला गौरव देत आहोत. आणि प्रभूजी, आज इथं जमलेल्या प्रत्येकाच्या नावामध्ये तो आशीर्वाद मोकळा करत आहे. देवबापाची प्रीती, प्रभू येशू ख्रिस्ताची शांती आणि कृपा, पवित्र आत्म्याची सहभागिता आणि सुसंबरोबर आणि विशेष करून ह्या सर्व जे प्रभूजी पास्टर्स जमलेले आहेत, हा नाताळाचा सण आणि हा उत्सव साजरा करताना सर्वांबरोबर तुझी समक्षता, तुझी कृपा आणि प्रभूजी तुझे आशीर्वाद असू दे.